Good morning student. बघा, आज आपण पाहणार आहोत S ने संपणारे चार अक्षरी शब्द. तुम्हाला तीन अक्षरी शब्द माहीत आहेत. आपण यापूर्वी तीन अक्षरी शब्द शिकलो. या ठिकाणी बघा, मी इथं लिहिले ACT act, BAT CAP, COT cot, DOT dot, CUP cup. असे मी इथं तुम्हाला शब्द दिलेत, 15 शब्द लिहिलेले आहेत. बघा, आता या शब्दांना फक्त यस हे अक्षर लावायचं आहे. काय लावायचं आहे? यस. जेव्हा आपण यस हे अक्षर लावतो तेव्हा काय करायचं आहे आपल्याला? बघा, मी इथं उदाहरण दिलंय. आता BATS हे बॅट्स झालं, बरोबर? मधील BATS bats मधील पहिल्या तीन अक्षरांपासून बनलेला शब्द म्हणायचा. पहिल्या तीन अक्षरापासून, पहिल्या तीन अक्षरापासून म्हणजे हे काय झालं? पहिल्या तीन अक्षरापासून कोणता शब्द तयार झाला? BAT bat. Bat तयार झाला ना? बॅटला काय लावलं मी इथं? यस. हे वेगळ्या खडून दिले लिहिलं बघा मी. इथं यस लावलेला, BAT ला बॅटला यस लावला. मग काय करायचं? पहिल्या तीन अक्षरांपासून बनलेला शब्द म्हणायचा आणि त्याला यस चा आवाज स जोडायचा. म्हणजे कोणता शब्द तयार झाला? बॅट्स. आता असंच आपण ACT इथं ऍक्ट लिहिलंय, बरोबर? याला आपण काय लावलं? यस लावलं. कोणता शब्द तयार होईल मग? ऍक्ट. मोठ्याने वाचा. आता BAT bat, बॅटला परत आपण इथं यस लावलं, काय झालं?
Bats,
bats. CAP cap, कॅपला S लावला.
cats,
COT कॉटला S लावला.
Pots,
DOT डॉटला S लावला.
dots,
CUP कपला S लावला.
cups,
मोठ्याने. CUT कटला S लावला.
cuts,
HIT हिटला S लावला.
hits.
Nishant सांग कोणता शब्द आहे, तूच वाच.
GAPS, gaps.
मोठ्याने, मोठ्या पुढचं पण वाच.
HIPS, hill.
Hips.
Hip.
Very good. ANTS पटपट वाचायचं,
ANTS, ants.
Fast वाचायचं.
HUTS, huts.
Hearts.
ENDS, ends.
Ends, ईचा उच्चार ए होतो. एंड्स.
Ends. B I T S bits. F I T S
fits. बघा, आता ACT act आहे. ऍक्टला काय?
S.
S जोडला, काय तयार झालं? Act. Tejaswini, BAT bat. बॅटला आपण इथं S जोडला, कोणता शब्द तयार झाला?
Bats.
Bats. CAP cap. कॅपला S जोडला, कोणता शब्द तयार झाला?
Cap. Caps.
Caps. COT cot. कॉटला S जोडला,
Cot.
Cots. DOT Dot.
Dot.
त्याला S जोडला, काय झालं?
Dot.
Dots. Nishant, पुढे ये. ही पूर्ण लाईन वाचून दाखव. चल.
C U P.
Yes.
S. Cups. C U T cut. S.
CUTS cuts असं वाचायचं.
C U T cut.
CUTS cuts.
C U T S cuts. H I T S hits. G A P S
Gaps. Gaps.
H I P S hips. A N T S ants.
बस बस, खाली बस. चल चल, पुढे कोण येईल? मोहिनी ये, मोहिनी चल, मोहिनी ये.
H U T S hat.
Huts.
Hut. H H
H I
E N T S.
ईचा उच्चार ई, ई, ईचा उच्चार ए. हा, ANDS. हा, बरोबर.
Ends.
Ends. Very good, छान.
B I T S bits. F I T S fits.
छान, व्हेरी गुड. चला, समजलं तुम्हाला हे? जेव्हा चार अक्षरी शब्दाने, चार अक्षरी शब्द जेव्हा S ने संपतात तेव्हा S चा आवाज स, बरोबर? आणि पहिल्या तीन अक्षरापासून बनलेला जो शब्द असतो तो अगोदर म्हणायचा आणि त्याला स जोडायचा.